हेच राजकाम, बांधकाम, कोण्या मिस्त्री
बांधकाम बांध
बांधकामासाठी.
मिस्त्रीच्या खाली रो आम्हाला रोजगार भेटत नाही.
कोणाचे काम हातमजुरी
तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल, सोयाबीनची फसल केली आणि आम्ही चाल चालली येत असतो इकडं.
चालले येतो.
पोरीचं पोंडी पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायाला पोरगा पुतण्या ते ते बी जागावर.
बरोबर बरोबर बोला.
तिथं तिथं दहा वाजता टँकर निघाला तिथून.
एक वाजता accident.
इथून मग आम्ही अकरा वाजता गेलो तिथं.
लोकेशन आमच्या डीबी चौक.
साडे दहा साडे दहाच्या अकराच्या दरम्यान गेलो तिथं. मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर आपगे बस तिथून ट्रक
टाकून दिला.
एक वाजता एक वाजता इकड देखून बोल बोल.
टाकून दिला. एक वाजता एक वाजता आपगे ट्रक टाकून दिला. मग जी- मले मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला.
असं करून राहिलं ते
पोरीचं पोंडी पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायल्या पोरात मायल मायाला पोरगा पुतण्या ते ते बी जागावरच.
आवाज में बोल, आवाज में बोल. नाम बोलील, नाम बोल.
वैभव रितेश पवार, वैभव ऋतिका रितेश पवार, अं, विशाल विनोद पवार, अं, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, अं, रोशन शिशांद्र भोसले, आलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात लोक.
कधी कधीपासून तुम्ही इथे?
रिलेशा विनोद पवार.
आज काम हात
अरे आजच आजच आलो
कुठून आले?
मजुरी
अमरावती जिल्ह्याहून.
अमरावती.
हा, आम्ही आहोत तालुका नांदगाव खंडेश्वर.
क- काय कामासाठी? काय कामासाठी?
हेच राजकाम, बांधकाम, कोण्या मिस्त्री
बांधकाम बांध
बांधकामासाठी.
मिस्त्रीच्या खाली हातमजुरी समजा कंपनी राहो, कुठं काही राहो का, म्हणजे बॅटरीचे कामं राहो, या कामासाठी आम्ही आलो.
कोणाचे काम हातमजुरी.
म्हणजे तिकडं रो आम्हाला रोजगार भेटत नाही. तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल, सोयाबीनची फसल केली आणि आम्ही चाल चालली येत असतो इकडं कमावाले.
चालले येतो.
तिकडं मजुऱ्या नाही भेटत म्हणून इकडे येत. अं, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.